सर्वांना जय भीम. मी कबीर नरेश गायकवाड, शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्थेचे कार्याध्यक्ष. खरं तर हे जे मनुवाद सरकार आहे त्यांनी आमच्या शालेय अभ्यास क्रमांकामध्ये मनुस्मृतीचे श्लोक हे समाविष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल मी या मनुवाद सरकारचा सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. आणि हे झाल्यानंतर मला वाटतंय का ज्या पद्धतीने आक्रमक भूमिका डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी घेतली आणि ते महाडमध्ये गेले आणि महाडमध्ये मनुस्मृती जाळण्याचा जे धाडस केला आणि त्याच्यामध्ये कळत न कळत त्यांनी बाबासाहेबांचा जे फोटो चुकून फाडलेला आहे त्याची त्यांनी जाहीरपणे माफी मागितलेली आहे. तर मला असं वाटतंय का आपण सगळे सुज्ञान आहेत आणि सगळ्यांनी ते बघितलंय, ते क्लिप सगळ्यांनी बघितलेली आहे, ते काही जाणून केलेलं नाही आणि त्याची त्यांनी माफी मागितली आहे. तर मला असं वाटतंय का आपण सर्व आंबेडकरी जनतांनी त्यांना माफ केलं पाहिजे. त्याचं कारण मी तुम्हाला असं सांगतो का जितेंद्र आव्हाड साहेब यांचा जो स्वभाव आहे तो अतिशय आक्रमक आहे. आपण पाहिलेलं आहे का यांच्याकडनं कळत ना कळत दोन तीन वेळा अशा छोट्या मोठ्या चुका झालेल्या आहेत आणि अतिघाई संकटात नाही असा जे फ्रेज आहे या सिच्युएशनला बरोबर हे शोभला जातो असं मला वाटतं. पण पण जितेंद्र आव्हाड साहेबांनी केलंय आणि तिथं जाऊन जे मनुस्मृती जाळली त्याचा उलट आपण सगळ्यांनी कौतुक केलं पाहिजे. आणि ही जी बीजेपी आणि आर एस एस ची जी सरकार आहे, यांचे जे नेते यांनी आयुष्यभर बाबासाहेबांचा आणि त्यांच्या विचारांचा विरोध केलेला आहे. आज अचानक जितेंद्र आव्हाड साहेबांनी ते फोटो फाडल्यामुळं यांना एवढा जास्त पुळका कसा आला ही विचार करण्याची आपली गोष्ट आहे. आणि आपल्या आंबेडकरी जनतेचं दिशाभूल करण्याचा प्रयत्न यांनी चालवलाय आणि मेन मुद्द्यापासून आपल्याला भटकवण्याचं काम हे करतायत. तर मला असं वाटतंय की या सगळ्या विषयांवरती बळी पडू नये आणि आव्हाड साहेबांनी ऑलरेडी आपल्या समाजाची नतमस्तक होऊन माफी मागितलेली आहे. तर मला असं वाटतंय की आपण सगळ्यांनी त्यांना माफ केलं पाहिजे आणि परत अशी चुकी होऊ नये म्हणून मला पण आव्हाड साहेबांना एवढं म्हणायचंय का साहेब, तुमचा आक्रमक स्वभाव आहे हा सगळ्यांना माहित आहे. तुम्ही विधान भवनामध्ये आमची बाजू मांडता त्याबद्दलही आम्ही तुमचे ऋणी आहोत. पण थोडंसं हे सगळं करत असताना आपण देखील आपल्या हातामध्ये काय आहे आणि काय नाही हे सगळं बघून तुम्ही या सगळ्या गोष्टींचा विचार करावा. आणि परत एकदा मी माझ्या सर्व भीम सैनिकांना आणि माझ्या सर्व आंबेडकरी जनतांना एवढंच सांगू इच्छितो का कोणीही वातावरण खराब करायचा प्रयत्न करू नये आणि परत एकदा आपण सगळ्यांनी मिळून या मनुवाद सरकारचा विरोध केला पाहिजे. जय भीम.